कोणाचं काय चाललंय याची मला कल्पना नाही आहे. आमच्या पक्षाच्या नेत्यांना ज्याप्रमाणे आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे पालकमंत्र्यांची नियुक्ती होणं क्रमप्राप्त आहे. परंतु प्रताप सरनाईकच्या मतदारसंघापासून किंवा ठाण्यापासून धाराशिव जरी लांब असेल तरी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं अशा ठिकाणी काम करण्याची प्रेरणा मला आई तुळजाभवानीने दिलेली आहे आणि त्या धाराशिवचा विकास केल्याशिवाय प्रताप सरनाईक गप्प बसणार नाही.
सर, पीक विमा असेल, एसटी महामंडळ याच्यामध्ये आता घोटाळा झाला असं बाब आता म्हणा, बस म्हणा, हे सांगण्यात आले 2000 कोटी याच्यामध्ये घोटाळा झाला असं देखील राऊतांनी सांगितलं.
ही जुनी गोष्ट आहे आणि ह्यापूर्वीच ज्या 1310 बसेस भाडेतत्वावर घेण्यात आल्या होत्या त्या भाडेतत्वावर घेत असताना भले आता त्याला वृत्तपत्रांच्या वाहिन्यांनी 2000 कोटीचा घोटाळा वगैरे म्हणाले असतील, परंतु तसं ते नसून तो जो दर आहे तो ठेकेदाराने जास्त प्रमाणात दिल्या कारणानं म्हणजे राज्य शासनानं ठेकेदाराला दर किलोमीटरचा जो रेट आहे तो जास्त दिला आहे असं त्या जो आरोप केला जातो त्याच्यामध्ये म्हटलं जातं. त्याची चौकशी नेमली होती. आमचे जे प्रधान सचिव आहेत संजय सेठी यांनी चौकशी समिती नेमून तो जो ठेका आहे तो रद्द करावा अशा सूचना केल्या होत्या. माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा तो ठेका रद्द करणे क्रमप्राप्त आहे अशा मला सूचना केल्या होत्या. त्यामुळे तो ठेका तर रद्द करण्यात आला आहे, परंतु परिवहन मंत्री म्हणून मी एक निर्णय घेतला आहे की हे ठेकेदार जे भाडे तत्वावर बसेस MSRTCला म्हणजे ST महामंडळाला देतात त्यामध्ये ST महामंडळाचा तोटा होतो आणि ठेकेदारांचा फायदा होतो. त्यामुळे भविष्यामध्ये भाडेतत्वावरील बसेस घ्यायच्या नाही, उलट माझी जी परिवहन सेवा आहे ती सक्षम करण्यासाठी, माझी जी ST महामंडळ आहे ते सक्षम करण्यासाठी दरवर्षी 5000 बसेस याप्रमाणे 5 वर्षामध्ये 25,000 बसेस घेण्याचा प्रताप सरनाईकने एक मानस केलेला आहे आणि निश्चितपणे राज्य शासनाकडून योग्य ते अनुदान मिळेल. आणि काही जे आम्ही सूचना केलेल्या आहेत की परिवहन सेवेची महसुलामध्ये वाढ होण्यासाठी जाहिरातीचं उत्पन्न किंवा आमचे पेट्रोल पंप जे आहेत ते BOTवर PPP तत्वावर काही इंडियन ऑइल किंवा रिलायन्ससारख्या कंपन्यांबरोबर टाईप करून ते कसे आम्हाला डेव्हलप करता येईल आणि त्यातनं रेव्हेन्यू कसा मिळेल यासाठी आम्ही प्राधान्यानं लक्ष देणार आहोत आणि त्या महसुलाच्या माध्यमातून एवढ्या बसेस आम्ही भविष्यामध्ये घेणार आहोत.
शाळेत तिकडच्या अनेक समस्या आहेत लोकसभा शेतकऱ्यांना, त्या कशा सोडवणार आहेत, दौरा कसा असणार आहे भविष्यात?
आता 25 तारखेला मी धाराशिवला जातोय. एक आनंदाची बाब मला ह्या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की आदरणीय उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी फार जाणीवपूर्वक ही जबाबदारी माझ्यावर दिलेली असणार आणि धाराशिवचा विकास कसा होईल, त्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत ज्या सुखसुविधा लोकांना हव्या आहेत त्या मिळू शकलेल्या नाही, परंतु आमच्या सरकारच्या माध्यमातून महायुतीचं सरकार नक्कीच 100% धाराशिववर अन्याय करणार नाही, जास्तीत जास्त धाराशिवकरांना न्याय कसा देता येईल यासाठी पालकमंत्री म्हणून मी प्रयत्न करेन. परंतु एक गोष्ट प्रकर्षाने मी सांगतो आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं मला पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी नियुक्ती केली, माझी कुलदेवता आहे आणि तुळजापूरच्या विकास आराखड्याला मान्यता देऊन तुळजापूरचा विकास करत असताना धाराशिवचा कसा विकास होईल याला मी प्राधान्य देणार आहे. 25 तारखेला आणि 26 तारखेला 2 दिवसाचा दौरा माझा धाराशिवला आहे आणि त्या दौऱ्याच्या दरम्यान निश्चितपणे चांगलं काम आम्ही त्या ठिकाणी करू. 26 तारखेला दुपारी सकाळी 10 वाजता आम्ही DPCची बैठकसुद्धा आयोजित केलेली, त्यामुळे त्या DPCच्या बैठकीमध्ये अनेक नवीन प्रकल्पांना सुद्धा मान्यता देण्यात येईल.
बसेस फार कमी पडतात,
नाही, आता घेतोय ना, आता 25,000 बसेस आल्यानंतर आजच्या तारखेला आमच्याकडे 14,300 स्वतःच्या बसेस आहेत, तर 700 बसेस ह्या आमच्या इलेक्ट्रिक आणि त्या भाडेतत्वावर घेतलेल्या आहेत. त्या जर बसेस सोडल्या तर 14,300 पैकी बरेच काही बसेस दर वर्षाला आता स्क्रॅपमध्ये जाणार आहेत. त्यामुळे दर वर्षाला जर 5,000 बसेस आमच्याकडे आल्या तर ह्या 14,300 पैकी जवळजवळ 70% स्क्रॅपमध्ये जातील आणि एक 25 ते 27,000 बसेस आम्हाला नव्या कोरा मिळतील. त्यामुळे डोंगर दऱ्यांमध्ये पसरलेल्या ह्या Maharashtra मध्ये शाळकरी विद्यार्थी असू द्या, आबालवृद्ध असू द्या, आमच्या महिला भगिनी असू द्या, प्रत्येकाला ह्या ST महामंडळाचा कसा किंवा ST सेवेचा कसा फायदा होईल यासाठी आम्ही प्राधान्य देणार आहोत.
आजची बातमी दर वाढली आणि सर्व तयारी झालेली आहे.
स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं पूर्ण राज्यभर फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली BKCमध्ये फार मोठा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. सोनू निगमसारखा गायक त्या ठिकाणी आपला परफॉर्मन्ससुद्धा करणार आहे. परंतु त्याचबरोबर राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्याचं आव्हान आमच्या पक्षाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यानुसार सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. मीरा भाईंदर असू द्या किंवा ठाणे असू द्या, ह्या दोन्ही ठिकाणी असलेल्या इंदिराबाई सरनाईक हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठाणे मीरा भाईंदरमध्ये विविध ठिकाणी अनेक योजनासुद्धा आम्ही ह्या जयंतीच्या निमित्तानं सर्वसामान्य गरीब जनतेसाठी आखलेल्या आहेत. पण त्याचबरोबर ST म्हणजे परिवहन सेवेमध्ये आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियान राबवतोय. 3 कोटी रुपयाचं पारितोषिक आम्ही ह्या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आमच्या बस स्थानकाला देणार आहोत. पहिलं बक्षीस जे आहे ते 1 कोटी रुपयाचं आहे. त्यामुळे हे वर्ष जे आहे ते स्वच्छतेचं वर्ष म्हणून आम्ही साजरा करणार आहोत आणि राज्यभर ही मोहीम आम्ही मोठ्या प्रमाणात राबवणार आहोत. गायमुख ते कासारवडवली आणि कासारवडवली ते वडाळा मेट्रो 4 आणि मेट्रो 4अ याचं बांधकाम खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला ही मेट्रो चा जो मार्ग आहे तो चालू करायचा आहे आणि MMRDAच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात ही डेव्हलपमेंट आपल्या ठाणे महापालिका हद्दीमध्ये चालू आहे आणि ह्या मेट्रो 4चा फायदा बहुतांश ह्या ठाणेकरांना होणार असल्यानं मेट्रो कारशेडसाठी जी जागा आवश्यक आहे त्याचं आरक्षण राज्य शासनानं टाकलेलं आहे. राज्य शासनाच्या नावावर असलेली परंतु शेतकऱ्यांच्या ताब्यात असलेली जी जमीन मोगरपाड्यामध्ये आहे त्या जमिनीचा मोबदला म्हणून Maharashtra च्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच 22.5% ज्याचं पजेशन आहे त्याला आणि फक्त जो शेती त्या जागेवर करतो त्याला 12.5% असा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री त्यावेळेचे श्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहामध्ये झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला. आणि त्या भागाचा स्थानिक आमदार म्हणून मी जी मागणी होती ती मागणी ह्या दोन्ही आमच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केली. त्यानुसार आज एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, परंतु काही अनावधानानं प्रत्येक शेतकऱ्याला ह्या आजच्या बैठकीचं निमंत्रण न पोचल्यानं त्या शेतकऱ्यांनी आपली भावना व्यक्त केली की 22.5% आणि 12.5% ह्याबद्दल आमचं काही मत नाही, परंतु आम्हाला नक्की MMRDAच्या माध्यमातून काय मिळणार आहे, आमचा भूखंड कुठे मिळणार आहे, कसा मिळणार आहे, किती दिवसात मिळणार आहे, आम्हाला मोबदला मिळाल्यानंतर मग त्याची विक्री आम्ही कशा प्रकारे करू शकतो, अशा काही त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या होत्या त्या त्यांनी आमच्यासमोर मांडल्या. त्याचबरोबर काही निवेदन त्यांनी दिले की मोगरपाडा कारशेडला नाव कुणाचं द्यावं, तिथली स्थानिक देव ग्रामस्थांचा असतो त्या देवाचं नाव द्यायला त्यांनी सांगितलं, ती मागणी आहे. काही स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध व्हावा ह्या ठिकाणी म्हणून त्यांनी काही मागणी केलेली आहे. अशा काही त्यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्यांची पूर्तता कशी तुम्ही करणार यासाठी त्यांनी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. त्या निवेदनावर आम्ही चर्चा करू शासन म्हणून आणि 7 तारखेला ही परत बैठक आयोजित केलेली आहे, त्यामुळे त्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय होईल आणि मेट्रो कारशेडसाठी जी जमीन MMRDAला हवी आहे त्या बाबतीतला अंतिम निर्णय घेण्यात येईल.
नवी मुंबई विरोधक दावा करतात की ते फोडाफोडी पण केली आहे
उदय सामंत ह्या Maharashtra मध्ये प्रगती करण्यासाठी भरभरून ह्या राज्यासाठी आणण्यासाठी काही प्रयत्न करतायत, त्यासाठी ते आमच्या सगळ्या उद्योजकांसमवेत आज डावोसला आहेत. परंतु काल संजय राऊतांनी आणि काही आमच्या विरोधी पक्षाच्या मित्रांना दिवसभर काही काम नाही अशा पद्धतीनं त्यांनी नवीन उदय होणार आणि आमचा अस्त होणार वगैरे अशा प्रकारे काही बातम्या छापलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांच्या अस्ताकडे बघावं. उदय सामंत असू द्या किंवा पूर्ण आमचे 60 आमदार असू द्या, एकलव्यासारखे आम्ही सगळेजण एकत्रितपणे एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे ठामपणे आहोत. त्यांनी फक्त स्वतःच्या अस्ताचा विचार करावा, आमच्यामध्ये फाटाफूट पाडण्याचा कोणी प्रयत्नही करू नये. उदय सामंत एक खंबी तंबूप्रमाणे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे आणि बरोबर ठामपणे आहेत, त्यामुळे बाकीच्या गोष्टींचा विरोधकांनी विचार करू नये.
सर, शेवटचा प्रश्न, बांगलादेश संदर्भात.
धन्यवाद. गायमुख ते कासारवडवली आणि कासारवडवली ते वडाळा मेट्रो 4 आणि मेट्रो 4 अ याचं बांधकाम खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला ही मेट्रो चा जो मार्ग आहे तो चालू करायचा आहे आणि MMRDAच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात ही डेव्हलपमेंट आपल्या THANE महापालिका हद्दीमध्ये चालू आहे आणि ह्या मेट्रो 4चा फायदा बहुतांश ह्या ठाणेकरांना होणार असल्यानं मेट्रो कारशेडसाठी जी जागा आवश्यक आहे त्याचं आरक्षण राज्य शासनानं टाकलेलं आहे. राज्य शासनाच्या नावावर असलेली परंतु शेतकऱ्यांच्या ताब्यात असलेली जी जमीन मोगरपाड्यामध्ये आहे त्या जमिनीचा मोबदला म्हणून Maharashtra च्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच 22.5% ज्याचं पजेशन आहे त्याला आणि फक्त जो शेती त्या जागेवर करतो त्याला 12.5% असा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री त्यावेळेचे श्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहामध्ये झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला. आणि त्या भागाचा स्थानिक आमदार म्हणून मी जी मागणी होती ती मागणी ह्या दोन्ही आमच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केली. त्यानुसार आज एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, परंतु काही अनावधानानं प्रत्येक शेतकऱ्याला ह्या आजच्या बैठकीचं निमंत्रण न पोचल्यानं त्या शेतकऱ्यांनी आपली भावना व्यक्त केली की 22.5% आणि 12.5% ह्याबद्दल आमचं काही मत नाही, परंतु आम्हाला नक्की MMRDAच्या माध्यमातून काय मिळणार आहे, आमचा भूखंड कुठे मिळणार आहे, कसा मिळणार आहे, किती दिवसात मिळणार आहे, आम्हाला मोबदला मिळाल्यानंतर मग त्याची विक्री आम्ही कशा प्रकारे करू शकतो, अशा काही त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या होत्या त्या त्यांनी आमच्यासमोर मांडल्या. त्याचबरोबर काही निवेदन त्यांनी दिले की मोगरपाडा कारशेडला नाव कुणाचं द्यावं, तिथली स्थानिक देव ग्रामस्थांचा असतो त्या देवाचं नाव द्यायला त्यांनी सांगितलं, ती मागणी आहे. काही स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध व्हावा ह्या ठिकाणी म्हणून त्यांनी काही मागणी केलेली आहे. अशा काही त्यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्यांची पूर्तता कशी तुम्ही करणार यासाठी त्यांनी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. त्या निवेदनावर आम्ही चर्चा करू शासन म्हणून आणि 7 तारखेला ही परत बैठक आयोजित केलेली आहे, त्यामुळे त्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय होईल आणि मेट्रो कारशेडसाठी जी जमीन MMRDAला हवी आहे त्या बाबतीतला अंतिम निर्णय घेण्यात येईल.
नवी मुंबई त्यांना परवडणार आहे?
नाही, उलट हा Maharashtra च्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आता ही जमीन जी आहे ती महसूल खात्याची आहे, शासनाची आहे, सातबारावर शासनाचं नाव आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 60 ते 70 वर्षापासून ह्या शेतकऱ्यांच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढी त्या ठिकाणी भातशेती करतायत, काही मिठाची शेती करतायत. त्यामुळे ते 64 गुंठे त्यांना ती जमीन दिल्यामुळे त्यात शेती व्यवसाय करून त्यांचा उदरनिर्वाह करतायत, परंतु सातबारावर मात्र त्यांचं नाव नाही आहे. नवी मुंबई विमानतळासाठी ज्या जमिनी घेतल्या त्या जमिनीवर पूर्णपणे शेतकऱ्यांची नावं आणि त्यांचं टायटल पण त्यांचं आणि पजेशन पण त्यांचं होतं, म्हणून त्यांना ती 22.5% दिली. पण राज्याच्या इतिहासामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं हा ऐतिहासिक निर्णय त्यावेळेस घेतला आणि त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचा मोबदला मिळत आहेत. परत जे काही भूखंड त्यांना देण्यात येतील त्या भूखंडाच्या चारी बाजूनी रस्ते, 18 मीटरचे रस्ते, मुख्य रस्ता, त्यांना वीज कशी मिळेल, त्यांना पाणी कसं मिळेल, ह्यासाठी परत त्यांना सुविधा काही ज्या हव्या आहेत त्या सुविधा त्यांना कशा देता येईल यासाठी सुद्धा जागा निश्चित करण्याचं धोरण MMRDAने केलेलं आहे. त्यामुळे योग्य तो मोबदला राज्याच्या इतिहासात कुठल्याही शेतकऱ्यांना मिळाला नाही, तो मोबदला मोगरपाड्यातील शेतकऱ्यांना भविष्यामध्ये मिळणार आहे.
अटी शर्ती काय ठेवल्या त्यांनी तर म्हणजे एकंदरीत
नाही, ज्या अटी शर्ती आहेत त्या काही एवढ्या मोठ्या अटी शर्ती नाही. मी शेवटी त्या भागाचा आमदार आणि आज सरकारमध्ये मंत्री आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम आमचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे साहेब, आम्ही MMRDAचे अधिकारी चांगल्या प्रकारचं करतायत आणि त्यामुळे अटी शर्ती ज्या आहेत त्या अटी शर्तीची पूर्तता करूनच आम्ही योग्य तो त्यांना मोबदला देऊन ती जागा ताब्यात घेऊ. आणि महत्त्वाचं म्हणजे निर्णय हा राज्य शासनाचा 12.5% पजेशन आणि टायटल ज्यांच्याकडे आहे त्यांना 22.5% हा झालेला, त्यामुळे त्यामध्ये काही वाढ होणार नाही किंवा कमी पण होणार नाही. परंतु बाकीच्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत शक्यतो त्या संपूर्ण मागण्यांची पूर्तता करूनच आम्ही पुढील कारवाई करू.
आहे. कशा प्रकारची पुढची कारवाई
ही वस्तुस्थिती आहे की आपल्या राज्यामध्ये आणि प्रामुख्याने MMR क्षेत्रात म्हणजे प्रामुख्याने मुंबई असू द्या, मीरा भाईंदर असू द्या, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली ह्या शहरांमध्ये बांगलादेशाचं वास्तव्य फार मोठ्या प्रमाणात आहे. मी प्रत्येक आमच्या अधिकाऱ्याला सुद्धा सूचना दिलेली आहे की प्रामुख्याने हे बांगलादेशी वेटरमध्ये, हॉटेलमध्ये वेटर म्हणून तरी काम करतात, कुठे सफाई कामगार म्हणून तरी काम करतात अनेक ठिकाणी, किंवा प्रामुख्यानं लेबर कॅम्पमध्ये जो आरोपी सापडलेला आहे अशाच पद्धतीनं अनेक जे बांगलादेशी आहेत ते लेबर कॅम्पमध्ये राहतात, म्हणजे कन्स्ट्रक्शन साईटवर प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रत्येक ठिकाणी कन्स्ट्रक्शन साईटवर 200-200 300-300 हे वर्कर असतात आणि त्यामध्ये बांगलादेशी तरुणांचा फार मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. त्यामुळे ह्यापुढे भविष्यामध्ये योग्य तपासणी करूनच कामगारांना कामावर ठेवण्याचे आदेश प्रत्येक पोलीस आयुक्तांनी द्यावे अशा प्रकारचा निर्णय आता झालेला आहे आणि तशा पद्धतीची सगळी पडताळणी करूनच ह्या बांगलादेशांना सगळ्या तरुणांना नोकरी द्यावी आणि जे बांगलादेशी घुसखोर या ठिकाणी असतील, रोहिंगे असतील त्यांना ताबडतोब अटक करावी अशा प्रकारच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत.
त्यांना परवडणार आहे?
नाही, उलट हा Maharashtra च्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आता ही जमीन जी आहे ती महसूल खात्याची आहे, शासनाची आहे, सातबारावर शासनाचं नाव आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 60 ते 70 वर्षापासून ह्या शेतकऱ्यांच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढी त्या ठिकाणी भातशेती करतायत, काही मिठाची शेती करतायत. त्यामुळे ते 64 गुंठे त्यांना ती जमीन दिल्यामुळे त्यात शेती व्यवसाय करून त्यांचा उदरनिर्वाह करतायत, परंतु सातबारावर मात्र त्यांचं नाव नाही आहे. नवी मुंबई विमानतळासाठी ज्या जमिनी घेतल्या त्या जमिनीवर पूर्णपणे शेतकऱ्यांची नावं आणि त्यांचं टायटल पण त्यांचं आणि पजेशन पण त्यांचं होतं, म्हणून त्यांना ती 22.5% दिली. पण राज्याच्या इतिहासामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं हा ऐतिहासिक निर्णय त्यावेळेस घेतला आणि त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचा मोबदला मिळत आहेत. परत जे काही भूखंड त्यांना देण्यात येतील त्या भूखंडाच्या चारी बाजूनी रस्ते, 18 मीटरचे रस्ते, मुख्य रस्ता, त्यांना वीज कशी मिळेल, त्यांना पाणी कसं मिळेल, ह्यासाठी परत त्यांना सुविधा काही ज्या हव्या आहेत त्या सुविधा त्यांना कशा देता येईल यासाठी सुद्धा जागा निश्चित करण्याचं धोरण MMRDAने केलेलं आहे. त्यामुळे योग्य तो मोबदला राज्याच्या इतिहासात कुठल्याही शेतकऱ्यांना मिळाला नाही, तो मोबदला मोगरपाड्यातील शेतकऱ्यांना भविष्यामध्ये मिळणार आहे.
अटी शर्ती काय ठेवल्या त्यांनी त्यामध्ये एकंदरीत?
नाही, ज्या अटी शर्ती आहेत त्या काही एवढ्या मोठ्या अटी शर्ती नाही. मी शेवटी त्या भागाचा आमदार आणि आज सरकारमध्ये मंत्री आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम आमचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे साहेब, आम्ही MMRDAचे अधिकारी चांगल्या प्रकारचं करतायत आणि त्यामुळे अटी शर्ती ज्या आहेत त्या अटी शर्तीची पूर्तता करूनच आम्ही योग्य तो त्यांना मोबदला देऊन ती जागा ताब्यात घेऊ. आणि महत्त्वाचं म्हणजे निर्णय हा राज्य शासनाचा 12.5% पजेशन आणि टायटल ज्यांच्याकडे आहे त्यांना 22.5% हा झालेला, त्यामुळे त्यामध्ये काही वाढ होणार नाही किंवा कमी पण होणार नाही. परंतु बाकीच्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत शक्यतो त्या संपूर्ण मागण्यांची पूर्तता करूनच आम्ही पुढील कारवाई करू. नाही, अजूनपर्यंत त्या बाबतीत काही निर्णय शासनानं घेतला नाही, परंतु ही गोष्टसुद्धा 100% खरी आहे की गेल्या अनेक वर्षापासून प्रवासी दरामध्ये किंवा STची भाडेवाढ ही झालेली नाही. खरं तर दर वर्षाला CNGचा दर असू द्या, दर वाढतो आहे, परत डिझेलचे दर वाढत आहेत. अशा वेळेस थोडीशी दरवाढ प्रत्येक वर्षी होणं आवश्यक आहे, परंतु गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये दरवाढ झालेली नाही, परंतु त्या बाबतीतला अजून काही निर्णय आमच्याकडे आलेला नाही.
केलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, कंदलवनसाठी जी जागा शेतकऱ्यांची आपण जी बाधित केलेली आहे त्या जागेवरती अगोदर शेतकरी आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचा कंदलवन जेव्हा तुम्ही हे केलं त्यावेळेला त्याचा मोबदला काय आम्हाला काय त्या शेतकऱ्यांना, असे 22 शेतकरी आहेत त्यांना काही मिळालेला नाही, तरी आम्हाला सरसकट जो काही मोबदला आहे तो मिळाला पाहिजे.
एवढंच आहे की अजून काय बोला?
हा जो काय तुम्ही जो आता जो याचा मोबदला जो 22% देणार आहे केलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, कंदलवनसाठी जी जागा शेतकऱ्यांची आपण जी बाधित केलेली आहे त्या जागेवरती अगोदर शेतकरी आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचा कंदलवन जेव्हा तुम्ही हे केलं त्यावेळेला त्याचा मोबदला काय आम्हाला काय त्या शेतकऱ्यांना, असे 22 शेतकरी आहेत त्यांना काही मिळालेला नाही, तरी आम्हाला सरसकट जो काही मोबदला आहे तो मिळाला पाहिजे.
एवढंच आहे की अजून काय बोला?
हा जो काय तुम्ही जो आता जो याचा मोबदला जो 22% देणार आहे.
साहेब इकडे.
आता आजची ही बैठक आहे.
साहेब इकडे.
आता आजची ही बैठक आहे.